नमस्कार श्रोते हो, मी शर्मिला संस्कृती आणि विचार या माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं आज परत एकदा स्वागत करते. आज आपण परत छानपैकी भेटण्यासाठी आणि काही प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी स्वातीताईंच्याकडे आलेलो आहोत. आत्तापर्यंतच्या एपिसोड्समध्ये स्वातीताईंनी कुलदेव, कुलदेवी, कुळाचार, त्याच्यानंतर टाक या संबंधी बरीच माहिती डिटेलमध्ये आपल्याला दिलेली आहे. आज देखील असेच काही एक दोन वेगळे विषय घेऊन मी त्यांच्याकडे आली आहे. चला तर मग स्वातीताईंकडनं माहिती जाणून घेऊया. नमस्कार स्वाती.
नमस्कार.
स्वातीताई, मला आज, आज पहिला प्रश्न असा घ्यायचा आहे की वारं येणं किंवा संचार येणं याच्याबद्दल आपल्या समाजामध्ये खूप समज गैरसमज आहेत, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हं. तर वारं येणं म्हणजे काय? तर बेसिकली एक शक्ती आहे. तुमची कुळदेवी, कुळाचार, अ, तुमची कुळदेवी किंवा कुळदैवत किंवा ग्रामदैवत, ग्रामदेवी ही कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने तुमच्याशी कनेक्ट व्हायचं प्रयत्न करत असते, की अरे अ, काही गोष्टी जसं एखादी आई आहे किंवा वडील असतात, तर आईला जेव्हा कळतं की अरे आपल्या मुलावर एखादं अं, संकट येणार आहे, तर ती कुठल्या तरी तऱ्हेने त्याला फोन करायचा प्रयत्न करते किंवा मित्रांबरोबर निरोप पाठवायचा प्रयत्न करते किंवा पूर्वी अ, पत्र जायची किंवा एखादा घरून माणूस जायचा की अरे जाऊन माझ्या मुलाला सांग की अरे असं असं होणार आहे किंवा अ, असं काही घडणार आहे, तर तू आधीच सावध हो. तर ह्या जेव्हा पूर्वी लोक असं जे होतं, तर देव त्या पद्धतीने आपल्याशी कनेक्ट किंवा आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतात की अ, तुझं जर तू हे असं असं करतोयस, तर हे जर तू असं केलंस तर तुझं आणखीन चांगलं होईल किंवा अ, तुम्ही सगळे एकत्र येऊन जर माझी सेवा करा, कारण का मी तुमच्या मी तुमची कुळदेवी आहे किंवा ग्रामदैवत जर जर काही होत नसेल तर ते ग्रामदैवत सुद्धा कधी कधी तुम्हाला कनेक्ट व्हायचं किंवा तुमच्याशी कुठेतरी एक अ, जोड स्वतःला जोडून घ्यायचा प्रयत्न करत असतात. कारण का ती एक एनर्जी आहे, एकच एनर्जी आहे, पण ती वेगवेगळ्या स्वरूपात आहे.
बरोबर.
तर ती कुठेतरी तुम्हाला की आमचं कुळदेवाचं काहीतरी राहिलंय किंवा तुमच्यावर काहीतरी मोठं संकट येणार आहे किंवा तुमच्याकडनं ह्या ह्या गोष्टी व्हायचं राहतायत आणि ह्याचं पुढे जाऊन तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या पूर्वजांना किंवा तुम तुमच्याकडे तुम्ही गेल्यानंतर पुढच्या पिढीला तर तो त्रास होणार आहे.
पुढच्या पिढीला. हा.
तर ह्याच्यासाठी तुमची कुळदेवी किंवा तुमचा कुळदेव हे तुम्हाला सांगायला येत असतं. तर ह्याला म्हणतात, ह्याला आपण नाव दिलं आहे वारं. वारं का तर एक एक मोमेंटसाठी असतं ते, काही क्षणापुरतंच येतं ते, काही दिवसभर वारं नसतं कोणाच्या अंगात. ते काही एक दहा मिनिटं, पाच मिनिटं तेवढ्या सेकंदासाठीच येतं ते आणि ते सांगून जातं की आमचं एवढं एवढं करा, की आमची ओटी भरा, तर एवढे मेसेज देण्यापुरतंच ते वारं येत असतं. याला म्हणतात वारं. मग ते खंड मग त्या वाऱ्यामध्ये पण वेगवेगळे तुळ कोणाला तुळजापूरचं वारं आहे, कुणाला रेणुका देवीचं आहे, कुणाला यल्लमाचं आहे, कुणाला महालक्ष्मीचं आहे. तर असं प्रत्येक ग्रामदेवतेचं येतं, यमाईचं येतं, येडेश्वरीचं येतं, काळूबाईचं वारं येतं, असं प्रत्येक देवाचं वारं येतं आणि ती एक एनर्जी तुमच्याशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करत असते. ते तुम्हाला समजलं पाहिजे की ही कुठला हा कुठला देव आहे आणि त्यांना नेमकं काय सांगायचं आहे. तर हे वारं आहे, खंडोबाचं वारं येतं, म्हसोबाचं वारं येतं, असं नाथ काळभैरवनाथांचं वारं येतं, असं सातीआसरांचं वारं येतं, असं प्रत्येक देवीचं वारं किंवा देवाचं वारं येतं. तर आजकाल आपण बघतो की अगदी लहान लहान मुलांना सुद्धा, लहान लहान मुलींना सुद्धा वारं येत आहे. तर ह्याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की नेमकं हे काय देवाला सांगायचंय. तर त्याचं काही एंटरटेनमेंट म्हणून नाही आहे हा विषय. हा विषय एवढाच आहे की देव तुम्हाला, तुमची देवी किंवा कुळदेव तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे, तर ते तुम्ही समजून घ्यायचंय की नेमकं काहीतरी चुकतंय. तर ह्याच्याकडे आई वडिलांनी खूप व्यवस्थित बघावं. मी एखाद्या चांगल्या गुरुकडे जा आणि समजून घ्या. तुमचे जे कोणी असतील, गुरुजी असतील मंदिरातले, गावाकडे सगळ्या गावांमध्ये गुरुजी असतात, ते मार्गदर्शन करतात. ज्योतिबाला गेलात तर कौल लावतात, खंडोबाच्या इथे पण जर तुम्ही गेलात तर तिथेही कौल लावून विचारून घेतात, तुमच्या देवीला कौल लावून विचारा.
हो.
तर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष नका करू. तर हे असं वाऱ्याचा हा जो काही आहे अस्तित्व आणि जे काही आपण दिसतोय आता खूप प्रमाणात वाढलंय, तर ते तुम्ही एक्सेप्ट करा, त्याच्याकडे दुर्लक्ष नका करू आणि देवाला काय म्हणायचं एवढं समजून घ्या.
अच्छा. अ, मी हा प्रकार बघितलेला आहे की नवरात्रामध्ये अष्टमीला जेव्हा घागरी फुंकतात, अ, स्त्रियांच्या अंगात वारं येतं, तेव्हा त्या बाकीच्या लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची पण उत्तरं देतात. तर त्याच्या मागे कसं हे असतं?
हं. तर आता हे कसं असतं, बाकीच्या लोकांचे प्रश्न सहसा सोडवले जात नाहीत. ज्या घराचं कुळदेव आहे, जर ज्यांच्याकडे गादी असते त्यांनाच तो अधिकार मिळतो की तुम्ही दुसऱ्यांचे प्रश्न घ्या.
अच्छा.
आणि जर नाहीतर त्या व्यक्तीला फक्त स्वतःचेच घरचे प्रश्न घ्यावेत, कारण का मग तेवढी ती ताकद डिप्लीट होत जाते किंवा कमी होत जाते आणि समोरच्याने नाही ऐकलं तर ते तुमचा देवाचा अपमान होतो. म्हणून हे जेव्हा वाऱ्यात प्रश्न, तर ती एनर्जी कनेक्ट झालेली असती आणि ती तुम तुम्ही जर योग्य प्रश्न विचारले, व्यवस्थित जर प्रश्न विचारले, तर ती तुम्हाला योग्य ते ते वारं तुम्हाला ते कनेक्ट होऊन ती डिव्हाइन एनर्जी, ती जी शक्ती आहे ती तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन देते.
खंडोबांचा संचार हा फक्त पुरुषांमध्येच असतो का, किंवा कुठल्याही पुरुष देवाचा संचार हा फक्त पुरुषांमध्येच असतो का स्त्रियांमध्ये पण येऊ शकतो?
नाही नाही, असं काही नाही. आपण बघतो हल्ली खंडोबाचा संचार हा स्त्रियांनाच स्त्रियांना पण येऊ शकतो, फक्त पुरुषांना असं नाही. माझं मूळ वारं खंडोबाचंच आहे आणि माझ्याकडे जी गादी आहे ते खंडोबाचीच आहे. मूळ वारं खंडोबाचं आहे, तर असं काही नाही आहे. म्हसोबाचंही वारं बऱ्याच स्त्रियांना येतं, धावजी पाटलांचं वारं येतं. तर ज्यांना ज्यांना काळूबाईचं वारं आहे त्यांना हमखास आपण बघतो की धावजी पाटलाचं वारं आहे, बऱ्याच जणांना म्हसोबाचं पण वारं येतं. आता ते तुम्ही देवाशी बोलून त्या गोष्टी ठरवायच्या असतात. आता आपण वारं हा प्रकार हा सध्या म्हणजे आपण बघतोय की सगळीकडेच आहे, बऱ्याच जणांना आहे.
अच्छा.
तर ह्याच्यात तुम्ही थोडी काळजी घ्यायची असती की नक्कीच वारं आहे का बाबा, का नुसतंच घुमतंय. तर कधी कधी बाहेरची बाधा म्हणतात ह्याला, तर तोही विषय असतो. तर खरंच वारं आहे, खरंच देव आहेत का बाहेरचं आहे, हा नकारात्मक शक्ती आहे, तेही बघायला पाहिजे.
का कुठली निगेटिव्ह एनर्जी म्हणतात. हा.
तर हे मग तुम्ही तुमच्या गुरुकडे किंवा जे कोणी तुमचे गुरुजी असतील त्यांच्याशीही तुम्ही चर्चा करू शकता की असा असा त्रास होतोय, की नक्कीच देव आहेत का. मग ते तुम्हाला मार्गदर्शन करतील की हे बाहेरचं आहे, देव नाही आहे. मग ते पुढे तुम्हाला मार्ग देतील की असं करा, किंवा मग एखादा सांगतात की असं जप करा, किंवा काहीतरी उपाय देतात, ते अंगारा देतात. कधी कधी देवीच्या इथला ते अंगारा देतात की हे ठीक होईल म्हणून. तर असं वाऱ्यामध्ये पण तुम्हाला बघायला लागतं की हे नक्कीच देवाचं वारं आहे का बाहेरचं काही गोष्ट आहे जे देव स्वतःला म्हणून समोर येत आहे.
<laughs>
मग हे तेवढं थोडंसं बघायला लागतं की नक्की वारं आहे देवाचं का बाहेरची नकारात्मक ऊर्जा आहे जी जी आपल्याला अफेक्ट करते घरातल्या गोष्टींना आणि त्या व्यक्तीला. असं
अच्छा. अ, देवीची माळ परडी येणे म्हणजे काय?
देवीची माळपरडी येणे. तर आता आधी आपण हे वाऱ्याचं मी सांगते थोडंसं अजून एक्सटेंड करून, की जर आपल्या लक्षात येतं की वारं आहे तर मग कुठल्या तरी तुम्ही ज्यांच्याकडे देवीची गादी आहे त्यांच्याकडे जावा आणि तिथे त्यांना ते त्यांना कळतं की तुम्हाला वारं आहे का.
बर. हा.
आणि मग जर वारं असेल तर त्यांच्याकडे जेव्हा पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी आरती होते किंवा मंदिरात जेव्हा आरत्या होतात तेव्हा सहसा आईसाहेब पुढे येतात, म्हणजे देवीचा संचार होतो. आणि अशा वेळेस मग तुम्ही देवाला विचारा की कुठला देव आहे, नाव विचारा आणि त्यांना सांग ते ते वारं व्यवस्थित नाव सांगतं की मी तुळजापूरची आहे, गजर करायला सांगायचा, किंवा तुम्ही सांगा कोण आहात, कुठून आलात देव, कुठले देव आहेत.
गजर करतात.
मग ते गजर करतात. जर ते तुळजापूरचे आईसाहेब असतील तर ते सांगतात मी तुळजापूरवरून आलेली आहे किंवा मी तुळजाभवानी आहे. मग किंवा महालक्ष्मी असतील तर ते सांगतात मी महालक्ष्मी आहे. रेणुका देवी असतील तर ते तसा गजर करतात. यल्लमा देवी असेल तर यल्लार मणिक म्हणून ते गजर करतात. असं खंडोबा देव असतील तर येळकोट येळकोट जय मल्हार, असं काळूबाईचं असेल तर काळूबाईच्या नावानं, असं ते प्रत्येक देव आपापला गजर करून सांगतात की आम्ही आहोत. मग तिथून पुढं तुम्ही गुरुकडे जा एखाद्या, की ज्यांना माहिती आहे, ज्यांच्याकडे गादी आहे आणि ते ह्याच्यात त्यांना त्यांना प्रथा परंपरा काय आहे ते माहिती आहे. मग तिथे जावा, व्यवस्थित त्यांच्याशी चर्चा करा की बाबा असं असं झालेलं आहे, तर पुढे काय करायला पाहिजे आम्ही. काय होतं कधी कधी वारं जेव्हा येतं तेव्हा घरातलं थोडं दुर्लक्ष होतं किंवा बऱ्याच वेळा कळत नाही, की असं वाटतं नाही नाही हे नाटकच करत असेल. जनरली हे स्त्रियांमध्ये जेव्हा होतं तेव्हा कुठंतरी हा इमोशनल डिसऑर्डर आहे किंवा हां, की कुठे कुठे कुठेतरी तिला अटेन्शन सीकिंग हवंय म्हणून ती असं करतीये. हा एक लेबलिंग केलं जातं किंवा काहीतरी तिच्यावर मानसिक ताण आहे म्हणून ते असं करते. म्हणजे हे माझ्या बाबतीत पण झालं होतं की माझ्या घरातले हेच म्हणत होते की नाही नाही तिला काहीतरी इमोशनल प्रॉब्लेम झाले असतील, खूप स्ट्रेस आहे म्हणून ती असं काहीतरी करते. पण तसं नसतं. त्यामुळे म्हणजे seventy percent of the time तसं नसतं. थर्टी पर्सेंट आता काय असतं, ह्युमन टेंडन्सी आहे, कोण कुठल्या एनर्जीचं किंवा कुठल्या गोष्टीचं कोण कसं व्यक्तिगत फायद्यासाठी काय करत असेल तर ते होऊ शकतं. इमोशनली खूप डिस्ट्रेस असेल तर, पण ठीक आहे, ते थर्टी पर्सेंट. पण जर कुणाला तुमच्या घरात असं वारं आलं आणि सहा महिने सातत्याने त्या व्यक्तीला जर त्रास होत असेल, कुठे मंदिरात गेलं तर त्यांना वारं येत असेल, तर मग तुम्ही एखादे गुरु असतात त्या गुरुगादीवर घेऊन जावा, की जे जोगती असतील किंवा गोंधळी गोंधळी लोक पण त्यांनाही कळतं ह्या गोष्टी आहेत नाही आहेत, किंवा मग अ, अं, आपले मंदिरात तुम्ही कुठल्या जर गेलात, इव्हन दे तुळजापूरच्या देवी, तर त्या भोप्यांनाही ह्या गोष्टी माहिती असतात. ते समजून सांगतील तुम्हाला की हे आहे देवाचं वारं आहे, देवीचं वारं आहे, तुम्ही व्यवस्थित गुरु बघा आणि ते पुढचं करा. तर जेव्हा आपल्याला कळतं की वारं आहे, मग आम्ही आपण तुम्ही कुठेतरी जाल कुठल्याही देवीच्या गादीवर, देवाच्या गादीवर, तिथं ते सांगतात की ठीक आहे आपण बघूयात. ते दोन तीन वेळा तुम्हाला बोलवतात, नक्की आहे का ते पण चेक करतात आणि त्याच्यानंतर ते रास लावतात. तर ती रास लावतात म्हणजे एक घोंगडं किंवा एखादं ब्लाऊज पीस किंवा नवीन एखादं बेडशीट ठेवतात आणि त्याच्यावरती मग गव्हाची किंवा तांदळाच्या अशा पाच राशी, सात राशी, आता ही जी पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे त्याप्रमाणे ते त्या राशी लावतात. त्याच्यावरती लिंबू ठेवलं जातं आणि ते प्रत्येकाच्या प्रत्येक देवाचं जे वारं आहे त्या देवाचं नावाने ते लिंबू ठेवलं जातं. तर कधी आता हल्ली चिठ्ठ्याही ठेवतात, पूर्वी काय एवढं, साधारण एक दोन लिंब उचलायला लावतात ते. अगदी सगळ्या वाऱ्यांचं काही गरज नसते, दोन मेन वारी तुम्ही कुळदेवाची घेतलीस तरी चालतात. तर तसं तुम्ही बघा. मग ते रास लावून चेक करतात की कुठलं वारं आहे आणि ते सांगत नाहीत. जेव्हा ते लिंबाची रास लावतात तर ज्यांच्या अंगात वारं येतं त्यांना ते सांगत नाही की कुठल्या देवाची कुठली रास आहे. ते म्हणतात, मग ते संबळ वाजवतात आणि मग ते आईला सांगतात, तू खरी सत्याची असेल तर तुझं तू लिंबू उचल आणि तुझी तू राशीत हात घाल. मग असं जेव्हा आपण बघतो तर त्याला पाच आरत्या हा त्याला नाव आहे की आधी चार दिवस आरत्या घेतात, वारं जरा खेळून मोकळं करून देतात. म्हणजे आईला ती आईची प्रत्येक आईची एक चाल आहे, खंडोबाची एक चाल आहे, ते येऊस तोपर्यंत पाच चार दिवस आरत्या घ्याव्यात. म्हणजे एकदम लगेच बऱ्याच जणांना त्रास होतो किंवा बाहेरची जर अडचण असेल किंवा घरात खूप दिवस काही देवाचं केलं नसेल तर ते वाऱ्याला उतरायलाही त्रास होत असतो. घरातले जर मानत नसतील तर वाऱ्याला हमखास त्रास होतो की मानतच नाही तर आम्ही यायचंच कशाला. तर आपण बघतो कधी कधी की जेव्हा वारं येतं तेव्हा ते रडतं.
मग ते असं वाटतं, त्या वाऱ्याला असं वाटतं की अरे मला किती दिवस तुम्ही अंधारात ठेवलं, तुम्ही माझी काळजी घेतली नाहीत. म्हणजे ती देवी असते की जी अंधारात ती आता उजेडात येणार असते. पण तिला ते दुःख असतं की ह्या लोकांनी माझं काहीच केलं नाही इतक्या वर्षापासून, पिढ्यानपिढ्यांपासून कधी कधी कुळाचार कुळधर्म झालेले नसतात.
हं.
तर तेव्हा तिला थोडा, तिला घरातल्यांचा भाव माहिती असतो जगदंबेला, त्यामुळे ते कधी कधी वारं रडत रडत येतं. मग अशा वेळेस चार दिवस आरत्या घ्याव्यात, म्हणजे व्यवस्थित वारं मोकळं होतं. आणि त्याच्यानंतर पाचव्या दिवशी मग रास लावतात. मग त्या दिवशी व्यवस्थित लिंबू वगैरे पाच लिंब ठेवून मग त्या झाडाला सांगतात, ज्यांच्या अंगात वारं येतं त्याला झाड म्हणतात ह्या या भाषेत, ह्या परंपरेत, की बाबा तुम्ही आता उचला.
अच्छा.
मग ते व्यवस्थित जर सत्याचं असेल, जर चुकीचं काही नसेल त्याच्यात, तर ते बरोबर आपल्या रास उचलते, ते लिंबू उचलते आणि मग त्यांचा तो सन्मान दिला जातो, त्यांना मान दिला जातो, असं आहे. तर जेव्हा वारं येतं तेव्हा ते कन्फर्म पण करायला लागतं की खरंच वारं आहे का, असं हे वाऱ्याचं आहे. बरं, आता इथं एक अजून एक गोष्ट आहे की वारं घ्यायचं नसेल किंवा तर
हां, मी हाच प्रश्न विचारणार होते की आजकाल लोकांना वारं येत असेल तर लाज पण वाटते.
हां, तर त्याच्याबद्दल लोकांना थोडंसं आहे, म्हणजे एक थोडंसं हायर मिडल क्लास आणि अप्पर क्लासमध्ये ह्या गोष्टीला फार विरोध आहे. तर वारं येतंय ह्याचा अर्थ तुमचे कुठेतरी कुळधर्म, कुळाचार राहिलेत. तर वारं येतंय तर तुम्ही आधीच बघा ना, मी म्हणते तुम्ही कुळाचार कुळधर्म नीट केलं तर सहसा वारं येणार नाही. आता वारं येतं तर कधी कधी पूर्वी कुणाकडे तरी ते असतं तुमच्या फॅमिलीमध्ये, आधी कोणीतरी ते देवाची भक्ती केलेली असती तेवढी, तुळजापूरच्या आईसाहेबांची किंवा खंडोबाची, आणि मग ते देव प्रसन्न झालेले असतात आणि ते देव तुमच्या कुणाशी तरी घरातल्यांशी डायरेक्ट कनेक्ट होऊन त्यांना काही गोष्टी सांगत असतात की बाबा असं कर, असं नको करू, चांगल्या गोष्टी चार सांगत. आणि त्या आपण बघतो की काही काही जणांची ज्यांच्याकडे खंडोबाचं वारं आहे किंवा आईसाहेबांचं, तर त्यांचं घर साधारण बऱ्यापैकी काही गोष्टी त्यांच्या चांगल्या झालेल्या असतात आणि बऱ्यापैकी ते व्यवस्थित छान सेटल, फायनान्शियली पण जरा बऱ्यापैकी सिक्युअर झालेले असतात. तर ते देवाच्या आशीर्वादाने झालेले असतात. तर असं पूर्वी ज्यांच्याकडे हो होतं तर ते कधी कधी पिढ्यामध्ये सुटून गेलं असेल किंवा कोणी घेतलं नसेल की नोकरी आहे कसं करायचं, ते फक्त सेवा करत असतील, तर मग ते एखाद्या पुढच्या पिढीत येतं. तर असं वारं यायची कारणं वेगवेगळी आहेत. तुम्ही जर काहीच करत नसाल कुळाचार कुळधर्म, फक्त देवीचंच करत असेल, तर कुठेतरी खंडोबा देव तुमचा नाराज होऊन तो सांगायला येतो. कधी कधी काळभैरवनाथाचं जर तुमच्याकडे पूर्व परंपरेने होत असेल आणि आता नसेल होत, तर मग ते कुणाला तरी काळभैरवनाथाचं वारं येऊन ते सांगतात की आमचं हे करा. किंवा गाव म्हसो म्हसोबा हा देव गावाचा म्हणजे शेताचा आहे, त्याचंही वारं येतं. मग तिथं दही भाताचा नैवेद्य, त्याला गुलाल, पंचा, टोपी, हे त्याचं त्याला जर मान दिला तर ते खुश होतात. म्हणजे असं काही नाही आहे की वारं घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच
पण वारं आलं तर त्याचं एक पहिली गोष्ट म्हणजे ते कुणाचं आहे हे समजून घ्या. दुसरी गोष्ट, हे त्याला नाकारू नका लगेच, की ते आधी कुणाचं आहे, नंतर ते खरंच वारं आहे का हे कन्फर्म करा. तिसरी गोष्ट, त्यांना काय पाहिजे, त्या वाऱ्याचं काय म्हणणं आहे हे समजून घ्या. आणि तुम्ही घाईघाईने कुठेतरी काहीतरी देवाला कबूल करू नका. दोन तीन महिने जाऊ देत. तुम्ही त्या गुरु, जे कोणी गुरु मार्गदर्शन करणार असतील किंवा भोपे असतील, गोंधळी असतील, जे कोणी तुम्हाला मार्गदर्शन, तुम्ही त्यांच्याकडे सल्ला घेणार असेल तर त्यांच्याशी चर्चा करा की बाबा आमच्याकडे अडचण आहे, ह्या सगळ्या गोष्टी आमच्याने नाही होणार. त्या गोष्टीवर विषय काय आहे ते समजून तुम्ही मार्ग घ्या. की उगाच नाही नाही आमच्याकडे नाहीच आहे असं होऊच शकत नाही असं नका करू. समजून घ्या ते काय आहे, त्या देवांचं काय म्हणणं आहे ते समजून घ्या आणि मग तुम्ही पुढे काय करायचंय हे व्यवस्थित निर्णय घ्या त्याच्यावर. की उगाच आपलं त्याचं हे पण नका करू, अवडंबर पण नका करू आणि नाही म्हणून त्याचा अपमानही करू नका.
अपमान पण.
देवाला काय सांगायचं आहे हे तुम्ही त्या वाऱ्यातनं समजून घ्या, की त्याला एकदमच तुम्ही अगदी डावलूनही जाऊ नका. कारण का मी स्वतः पाहिलंय की पुढे जाऊन त्याचा होतोच त्रास. आणि ज्यांना वारं बंद करायचं असतं तर काही जण काही गुरु देतात बंद करून, तर ते तुमच्या रिस्कवर तुम्ही बंद करा. म्हणजे ते देवाशी तुम्ही काय बोलताय आणि त्यांना काय कबुली देताय ह्याच्यावर तुम्ही ते वारं बंद करू शकता. आणि अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत वाऱ्याबद्दलच्या.
अच्छा.
आता वाऱ्याची पाळवणूक असते, तर ज्यांना वारं येतं त्यांना काही गोष्टी पाळाव्या लागतात. पहिलं म्हणजे विटाळ शिवता शिवत असते. तर ज्यांना कुणाही कुणालाही वारं येत असेल तर त्यांनी पाळा त्यांना पाळावं लागतं. पाच दिवसाची पाळवणूक आहे. तर बाहेरचं कुणाकडे खाता येत नाही विटाळाचं शिवता. सहसा पीठ, तेल आणि मीठ ह्याचे हे नॉर्मली सगळ्यांकडे हल्ली कोणी पाळत नाही.
हं. पाळत नाही.
काळाप्रमाणे मी ते दोष दोष देत नाही कुणाला, पण मीठ, पीठ, तेलाला लागतंच. तुम्ही पाळी असेल तर हात लागतो. त्यामुळे मिठाचं, पिठाचं आणि तेलाचं हे विटाळ होतो देवाला. त्यामुळे हे चार पाच पाच दिवस, चार दिवस तर पाळा, पाचव्या दिवशी तुम्ही नाहून ठीक आहे, म्हणजे चालतं. तर हे ऑर्थोडॉक्स वगैरे असं काही नाही आहे, हे देवीला खरंच चालत नाही. तर हे पाळवणूक असते. दुसरं, तुम्हाला सोयर आणि सुतक पाळावं लागतं. स्मशानात जाता येत नाही. सोयर सुतक तेरा दिवसाचं पाळावंच लागतं. तुम्ही त्या बाळाला जाऊन भेटू शकत नाही हॉस्पिटलमध्ये निदान तेरा दिवस. आणि सुतक लागलं तर तेरा दिवस मग तुम्हाला जे काही अन्न असतं ते खाल्ल्यानंतर तुम्हाला परत आंघोळ वगैरे करून शुद्ध शुद्धीकरण स्वतःचं करावं लागतं. अगदी घरातल्यांचं असेल तरच मी सांगते की तुम्ही अगदी व्यवस्थित स्वतःची काळजी घ्या. बाहेरच्यांचं असेल तर जाऊ नका तेरा दिवस. अगदीच जावं मिस्टरांना पाठवा, स्त्रीला असेल तर. आणि जर नऊ जेंट्सला असेल तर त्यांनी भावाला, वडिलांना असं कुठेतरी पाठवावं, कारण का ते पाणी ओलांडायचं नसतं. जेव्हा शरीर असेल, मृत शरीर असेल आणि त्याच्यावरती जेव्हा आंघोळ घालतात तर ते ज्यांना वारा आहे त्यांनी ते पाणी ओलांडू नये, त्याला त्रास होतो, कारण का तो आत्मा तिथंच फिरत असतो.
बरोबर.
म्हणून ते वाऱ्यावाल्यांनी स्मशानात जाऊ नये. सुतक असेल तर व्यवस्थित पाळा त्याचं, सोयर असेल तर तेरा दिवस दवाखान्यात जाऊ नये. बाळंतीला जर तुम्ही आता सव्वा महिना प्रॉपर पाळून जर तुमच्या घरातच असेल तर मग व्यवस्थित सगळं पाळा आणि मग तुम्ही नंतर आंघोळ वगैरे करून या, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. तर पाळवणूक आहे. जर वारं असेल तर तुम्हाला बाहेरचं कुणाकडे खाता येत नाही, पाणीही पिता येत नाही, कारण का हल्ली कोणी पाळत नाही. जिथं पा हा हॉटेलमध्ये खाऊ शकता, कारण का हॉटेलमध्ये सहसा जेंट्स शेफ असतात म्हणून पुरुष लोक स्वयंपाक करतात म्हणून. पण जर स्त्री असेल तर नक्कीच तिथे पण ते विषय होणार. हा काही पाळी विरोधात मी काही प्रचार करत नाहीये आणि हा फेमिनिझमचा विषय नाही आहे, हे वाऱ्याचं आहे, हे त्रास होतो ह्याच्यामुळे मी सांगते की वारं ज्यांना आहे त्यांना मग पुरुष वारं असेल नाही तर स्त्री वारं, ज्यांना कुणाला वारं येतं त्यांना हे पाळवणूक कराव्या लागतात. त्यामुळे ज्यांना वारं येतं त्यांनी कृपया पाळावं, म्हणजे काही त्रास होत नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही गुरु शोधताय, तर मी हे का कर सांगते की बेसिक गोष्टी का सांगते की तुम्हाला जर वारं आलं आणि अचानक काही लगेच तुम्हाला गुरु भेटत नाही, तुम्हाला थोडंसं एक संभ्रम असतो की खरंच आहे का. पण जर तुम्हाला लक्षात आलंय की वारं आहे तर पाळायला सुरू करा, म्हणजे काय होईल, एकदम कुठल्या गोष्टीचा तुम्हालाही त्रास होत नाही.
बरोबर.
कारण का जर विटाळाचं खाल्लं गेलं तर चिडचिड होते किंवा वारं जेव्हा उतरतं तेव्हा त्रास होतो. तर ह्या गोष्टी थोड्याशा तुम्ही पाळा. आता अजून एक ह्याच्यात मी मुद्दा घे ठरवलं होतं बोलायचं की कसं ओळखायचं तुम्हाला वारं आहे किंवा हे, तर सहसा तुळजापूरचे म्हणजे आता काही काही सिम्पटम्स देव स्वतःच सांगतात की आम्ही आहोत. तर जर तुम्ही बघितलं तर अंग स्किनचे विषय असतील तर साधारण लक्षात येतं की तुळजापूरच्या आईसाहेबांचं आहे. जट आली असेल बारीक तर यल्लमा रेणुकाची आहे, मोठी जरा जट असेल तर तुळजापूरची आहे, जाड जट असेल तर खंडोबाची आहे. तर काही काही सिम्पटम्स पण असतात की वारं यायच्या आधी देव तुम्हाला एक संकेत देत असतो की किंवा मग तुम्ही घरात असं खूप चिडचिड करायला लागता कधी कधी, किंवा घरातल्यांमध्येच काही पटत नसतं कुणाचं.
हं.
तर ह्या गोष्टी वारं ज्यांना आहे त्यांना हे जाणवतं स्वतःलाच की अरे आपली खूप चिडचिड होतीये, किंवा अचानक असं घर सोडून जावं असं वाटतं की आप आणि आपलं कुणाशीच पटत नाही, की आपल्याला कोणी मानच देत नाही, असा एक फिलिंग येतो ज्यांना वारं असतं.
हं.
म्हणजे ह्या गोष्टी काही घडतात जेव्हा वारं यायचं असेल तर. एस्पेशली स्किनचे प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होतात. आपण नाईट खरूज आणि स्किनवर जेव्हा असे लाल चट्टे येतात किंवा काळे डाग, छोटे फोड येतात, तर मेडिकल ट्रीटमेंट घेऊन बघा आणि त्यातूनही जर नाही तर मग शक्यता असते की तुम्हाला आईसाहेबांचं वारं येणार आहे किंवा माळपरडी घरात येणार आहे.
खरंच.
हे हे सगळं ते वाऱ्यामुळे घडतंय.
हं.
तर हे आधी काही संकेत यायला सुरू होतात. कधी कधी महिलांना खूप जास्त मासिक पाळीचा त्रास होतो की आठवड्यातनं म्हणजे अगदी महिन्यातनं दोन तीन वेळा येते. मग आपल्याला वाटतं अरे काय, पण हे बघा तुम्ही चेक करा असं म्हणजे की असं नाहीये, पण वारं येताना तुम्हाला काही गोष्टीचे संकेत देतात.
अच्छा.
असं आहे.